नमस्कार, Praja Timesमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे आलेलो आहोत. आज कालच्या सणामुळे मार्केटमध्ये शांतता दिसते. तर आज आपण आजचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ थांबून राहा. चला तर सुरुवात करूया. सततच्या पावसामुळे टोमॅटोमध्ये खराबपणा, लूजपणा आलेला होता, परंतु आता क्वालिटीमध्ये सुधारणा झाली. तर चला बघूया मार्केट काय आहे ते.
नमस्कार.
आज मार्केट काय निघालं एक नंबर मालाचा हायब्रिड
हायब्रिड निघाला आहे दोनशे पासून तर तीनशे पर्यंत.
साऊ जातीचं
शाहू जातीचा माल तीनशे ते चारशे रुपये,
आणि मीडियम माल जो आहे
दीडशे दोनशे रुपये,
दीडशे दोनशे रुपये. गोल्टी
गोल्टी साठ सत्तर रुपये.
आजची मार्केटमध्ये आवक कशी आहे?
आवाज आज अं, बरी आहे.
बरी आहे. म्हणजे वाढली का कमी झाली?
थोडी वाढली कालच्यापेक्षा.
थोडी वाढली कालच्यापेक्षा, म्हणजे काल कमी होती.
काल सणामुळे आहे ना थोडा माल कमी आला होता, आज थोडा त्याच्यापेक्षा जास्त
हां हां मार्केट वाढायची पुढली काय आयडिया?
वाढन बहुतेक.
मालाच्या क्वालिटी काही सुधारणा झाली का आता शेतकऱ्यांच्या?
हा, थोडी सुधारणा झाली आता एक.
झाले झालेली आहे का? ठीक, धन्यवाद. तर व्हिडिओवरती थांबून राहा, आपण अजून काही ठिकाणी बाजारभाव पाहणार आहोत.
चार हो गई ना? तीन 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 हुई ना? हाँ, तक जा
नमस्कार भैया, आज क्या मार्केट निकला एक नंबर का हाइब्रिड का
तीन सौ रुपये तक गए,
और साऊ जाति का
साढ़े तीन सौ चार सौ तक गए।
और मीडियम?
मीडियम दो सौ अढ़ाई सौ।
दो साढ़े सौ. और जो गोल्टी रहती है एकदम छोटी?
वो गोल्टी का नहीं
नहीं नहीं पता, ठीक है. अब पचास साठ रुपये.
पचास साठ रुपये गोल्टी।
अभी मार्केट बढ़ने का कोई आइडिया नहीं? आइडिया
मैं नया हूँ लाइन में,
है क्या? क्या कितना बढ़ेगा, कब तक बढ़ेगा?
कुछ आइडिया नहीं, उनको पूछो बताएंगे बराबर.
तर अशा प्रकारे आजचे मार्केटमधले बाजारभाव आपण पाहिले. असे रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी Praja Times या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा. धन्यवाद.